आज आपण फराळी सामानामध्ये किंवा फराळी रेसिपीमध्ये अगदी फार कमी सामानामध्ये 4 टमॅटोपासून छान साबुदाणा पापड बनवणार आहोत. त्याकरिता मी इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर लाल कलर दिसत आहे. बाजारामध्ये जेव्हा टमाटर येतो त्यावेळेस त्याचे नवीन नवीन पदार्थ करण्याची आवड निर्माण होते. असेच म्हटलं आज मी इथे 4 टमॅटो घेतलेले आहेत आणि 1 वाटी साबुदाणा आधीच भिजत टाकलेला आहे. रात्रभराकरिता आपण 1 वाटी साबुदाणा आधी भिजत घालून घेऊया. इथे 4 टमाटर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला मी असे छान जाडसर रफली चॉप करून घेत आहे. पूर्णपणे असे कापून घ्यायचे आपल्याला ते आहे टमाटर अशा पद्धतीने. तुम्ही त्याची बारीक काप करा किंवा जाडसर काप करा. आणि त्यामध्ये आपण साबुदाणा पापड करण्याकरिता 1 कप इथे साबुदाणा पूर्ण रात्रभरासाठी व्यवस्थित असा भिजवून घेतलेला आहे. तो साबुदाणा भिजवून घेतल्यानंतरच आपण हे समर पापडासाठी तयार करत आहे. अशा पद्धतीने हे टमाटर आपण कापून घेतलेले आहेत. टमाटर कापून घेतल्यानंतर आपण त्याला छान पेस्ट काढून घ्यायची आहे मिक्सरवर. एकदा तुम्ही हे टमाटर पापड करून बघितले तर अगदी फार छान खायला देखील लागते आणि वाळवण रेसिपीमध्ये आपले साठवून देखील ठेवता येते. 1 वर्षाकरिता तुम्हाला ह्या पापडाला काही होणार नाही, अगदी फार छान अशी सुरक्षित राहते. जेव्हा वाटलं तेव्हा आपल्याला टमाटरची आठवण आली तर आपण टमाटर पापड तळून घेऊ शकतो. अशी ही सोपी ट्रिक आहे टमाटरची. अशा पद्धतीने हे मिक्सर जारमधून मी पूर्ण टमॅटो 2 बॅचेसमध्ये मिक्सर ग्राइंडर करून फिरवून घेणार आहोत. बारीक अशी प्युरी काढून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये थोडंसं अर्धा कपच्या जवळजवळ इथे पाणी घालायचं आहे. आवश्यकतेनुसार आपण पाणी घालून घेऊया. ज्यावेळेस आपण टमाटर बारीक करून घेऊया त्यावेळेस आपण थोडं थोडं पाणी ॲड करून काढून घ्यायचं आहे. इथे 2 बॅच काढलेली आहे मी. पहिल्यांदा काढलेला आहे 1 कपभर. एक चाळण घ्यायची आहे, चाळणवर प्युरी पुन्हा गाळून घ्यायची आहे. लगेच एक दुसरा पॉट देखील काढून घेते मी. पुन्हा त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन देखील नक्की प्रेस करा. साईडचं घंटीचं बेसन बटन प्रेस केल्यानंतर तुम्हाला अशाच पद्धतीच्या नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण पूर्ण प्युरी गाळून घेतलेली आहे व्यवस्थित. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी पूर्णपणे ती धुवून घेतलेला आहे मिक्सरचा पॉट. अशा पद्धतीने आपण पूर्ण त्याची प्युरी गाळून घेऊया. वर जे जाडसर टमॅटोचं फोत्र वगैरे राहतात ते असेच वर राहते, त्यामुळे आपले पापड सॉफ्ट असे निघतात. अशा पद्धतीने सगळी प्युरी मी गाळून घेतलेली आहे. वरचा जो चोथा आहे तो साईडनं काढून ठेवायचा आपल्याला. साईडला मी जो वरचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपण ही प्युरी पूर्ण मोजून घेणार आहोत. आता इथे मी एक मेजरमेंटचा कप घेतला आहे. अगदी तुम्हाला व्यवस्थित समजण्याकरिता ही प्रोसिजर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. आता ही पूर्ण प्युरी मी मोजून तुम्हाला दाखवते आपली ही प्युरी किती भरते ते. आपण जेवढी प्युरी घेणार आहे त्यापेक्षा थोडंसं एखादा मग्गा इथे पाणी जास्त घालावं लागणार आहे. सुरुवातीला बघू शकता तुम्ही एक कप पूर्ण भरलं आणि दुसऱ्या कपाला थोडंसं किंचित इथं कमी भरलेलं आहे. आता हे पूर्ण प्युरी मी एका भांड्यामध्ये छान व्यवस्थित घालून घेते. त्यामध्येच आपण पाणी घालून घेणार आहोत. 2 कपच्या जवळ आपण प्युरी आहे, इथे मी 3 कप पाणी घालत आहे सुरुवातीला. आता हे प्युरीचं पूर्ण गंज आपण पाणी आणि गॅसवर मी गरम करण्याकरता ठेवत आहे. आपल्या टमॅटो प्युरीला थोडासा कलर गुलाबीसर आलेला आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त कलर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा फूड कलर यूज करू शकता. मी पण देखील इथं थोडासा फूड कलर यूज केलेला आहे. नंतर समोर तुम्ही प्रोसिजरमध्ये बघू शकता, मी समोर तुम्हाला दाखवणारच आहे.
आणि नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालते. छान असा गुलाबीसर कलर येतो. आता 1 कप मी इथे छान भिजत घातलेला साबुदाणा आहे माझ्याकडे. वाळवण रेसिपीकरिता मी हे साबुदाणा अगदी भिजत घालत ठेवते की जेव्हा आम्हाला रेसिपीची जरूरत पडते तेव्हा आम्ही लटकन ते कामात आणू शकतो. अशा पद्धतीने आपण तिथे 1 कप साबुदाणा घेतला आहे, तर त्याचे 2 कप पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे मी त्याच्याकरिता. टोटल पाणी आपण इथे घातलेले आहे 3 कप पाणी आधी आणि 2 कप पाणी नंतर, 5 कप पाणी इथे ॲड केलेलं आहे. 2 कप टमॅटो प्युरी आणि 1 कप साबुदाणा. पूर्णपणे व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. आता त्याकरता मी मसाले ॲड करत आहे. 2 टेबलस्पून जिरं घातलेलं आहे, 2 टेबलस्पून इथे मीठ घालायचं आहे आणि 2 टेबलस्पून इथे मी लाल तिखट घालत आहे. तिखट देखील आपण आवडीनुसार घालायचं आहे. फार जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट जरी घातली तरी पण हे आपण लाल टमाटर करत आहे त्याकरता लालच आपल्याला तिखट घालणं, टमाटरला छान रंग येते त्याने. हा साबुदाणा पूर्णपणे भिजलेला आहे. आता हा पूर्णपणे आपण छान त्यामध्ये तसाच ॲड करायचा आहे. जेव्हा हा साबुदाणा त्यामध्ये शिजतो तेव्हा इतका सुंदर आणि मोठा आणि ट्रान्सपरंट दिसतो. पापड एकदम खूप छान असे दिसतात. बघू शकता तुम्ही, साबुदाणा अलगद वर आलेला आहे आपला आणि खूप सुंदर असा मोकळा झालेला आहे. हा साबुदाणा आपण 15 तास आधी भिजू टाकला होता. तुम्ही एक रात्रकरता टाकला तरी चालते. पुन्हा मी अर्धा वाटी साबुदाणा ॲड करत आहे त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित त्याला मस्त 10 मिनिटाकरिता आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. खूप छान दाटसर झालेलं आपलं सारण तुम्ही बघू शकता. चमच्याने मी तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. तुम्ही गंजामध्ये आपण जेव्हा पाणी घेतलं तर तेव्हा बघू शकता आणि आता बघू शकता त्यामधलं किती पाणी कमी झालेलं आहे. म्हणजे पूर्णपणे आपला साबुदाणा व्यवस्थित शिजला आहे. साबुदाणा आपला ट्रान्सपरंट दिसत आहे, अगदी दाटसर आपलं इथे छान शिजून झालेला आहे.
त्यानंतर आपण थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. 15 ते 20 मिनिटाकरिता हा गंज खाली उतरून घ्यायचा आपण. गरम गरम पॉलिथिनवर घालायचं नाही आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा छान आपलं बॅटर दाटसर होऊन येते. बघू शकता तुम्ही, आता गंज पूर्ण खाली उतरवलेला आहे मी. इथे एक छान घरामध्ये पॉलिथिन अंथरलेली आहे मी. फार उन्हाची इथे गरज नाही आपल्याला, घरातल्या घरात किंवा फॅनखाली देखील आपण व्यवस्थित करू शकतो. गच्चीवर किंवा बाहेर कुठेतरी आपण घातलं तर त्याला धूळ माती भरपूर प्रमाणात लागते, त्यामुळे मी घरातच पूर्ण वाळवण करते. हळूवारपणे छान न फैलवता अल्लादी इथे बॅटर टाकायचं आपल्याला, गोल गोल असं छान खूप सुंदर पातळ असे पापड येतात. अशा पद्धतीने पूर्ण पापड मी इथे टाकून घेतलेले आहेत. काही तासानंतर ते साईडच्या ज्या कड्या निघाल्या पापडाच्या त्याला पलटून घ्यायचे आपल्याला. 5-6 तासानंतर याला पलटून घ्यायचे आपल्याला. जेव्हा त्याची साईड सैल होऊन जाते पापडाची त्यावेळेस आपण त्याला पलटून घ्यायचं आहे आणि तिथंच राहू द्यायचं आपल्याला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्ण पापड आपण व्यवस्थित काढून घेऊया. पण त्याआधी आपल्याला त्याला पलटवणे फार गरजेचे आहे, नाहीतर ते कडक फार होऊन जातील आणि निघण्यास त्रास होईल. त्याकडे 5-6 घंट्यानंतर साईडची कडा सैल झाली की ते पलटवून घेतले आणि वाळवल्यानंतर पूर्णपणे अशा पद्धतीने आपले पापड निघून आलेत. खूप सुंदर अशी लालसर दिसत आहे आणि ट्रान्सपरंट आहे. हे पापड 130 पापड झालेले आहेत इथे. साईज जरी छोटी असली ना तर अगदी फार छान अशी फुलांसारखी दिसत आहे गुलाबाच्या. 4 टोमॅटोमध्ये आणि 1.5 कप साबुदाण्यामध्ये आपण 130 पापड बनवलेले आहेत. आता आपण हे पापड तळल्यानंतर कसे दिसतात किंवा खाण्याकरिता कसे लागतात हे आता बघूया आपण. पापड तर आपले वाळून झालेले आहे. चला तर आपण कढई ठेवूया. इथे मी कढई ठेवलेली आहे, छान तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. हळूवारपणे आपण इथे सुरुवातीला एक पापड मी ट्राय करून दाखवते तुम्हाला.
पुन्हा 2 पापड टाकलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला फार छान फुललेले आहे. त्याच्यामध्ये आपण सोडा वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, तरी पापड आपले छान झालेले आहे. साबुदाणा बघू शकता तुम्ही कशी पद्धतीने छान फुलून आलेला आहे तो. हळूवारपणे आपण सगळे असे छान दाबून प्रेस करून घ्यायचे आहे. कलर देखील छान आलेला आहे आणि खुसखुशीत देखील आहे. मी इथे 3-3 जे काढत आहे ते फार घाईच्यामुळे काढत आहे, तुम्ही मात्र एक एकच काढायचं आहे. असे आपले पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला आता एक तोडून दाखवते आहे, बघू शकता तुम्ही. अजिबात तेलकट नाही आहे, अजिबात तेल धरलेलं नाही आहे आणि खुसखुशीत झालेले आहे. तर यावेळेस नक्की ट्राय करा हे पापडाचे लाल टोमॅटो पापड आणि मला कमेंट्स करून सांगा की तुमचे टोमॅटो पापड कसे झाले ते. रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.